पेस कॉम्प्युटर प्रशिक्षण केंद्राचा गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर झाला शुभारंभ. नमस्कार, आपण पाहतात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Parner तालुक्यातील वनकुटे या ठिकाणी रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर पेस कॉम्प्युटर प्रशिक्षण केंद्राचा उद्घाटन समारंभ सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून वडगाव सावताळचे माननीय श्री मोहनरावजी रोकडे पाटील, अध्यक्ष म्हणून नारायण महाराज गागरे लाभले होते. प्रमुख उपस्थितीमध्ये वनकुटे गावचे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर नितीन रांधवन, ज्येष्ठ नागरिक श्री रंगनाथ आवटी आणि पळशी गावचे सरपंच माननीय प्रकाश राठोड, तसेच जोगेश्वरी पतसंस्था वासुंदा इथले चेअरमन हरिभक्त परायण श्री जालिंदर महाराज वाबळे, प्रगत विद्यालयाचे शिक्षक ऋषिकेश गागरे सर, पेस कॉम्प्युटरच्या संचालिका श्रावणी वालझाडे मॅडम आणि श्री रामदास नरवडे सर, तसेच गावातील ग्रामस्थ व शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते.